नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून उन्नाव या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे मायावत मायावती यांची सभा आणि त्यामुळे हरियाणा विधानसभेमध्ये एक वेगळी हलचल निर्माण केलेली आहे, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. उन्नाव हरियाणा या हरियाणा या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या नेत्या कुमारी मायावती यांनी प्रचंड जाहीर सभेमध्ये केंद्र सरकार, भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारवर कडक शब्दामध्ये टीका केली आणि काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी ही एकच विचारधारेचे पक्ष असून ते गरिबांना गरीब करणारे आणि मागासवर्गीयांच्या जागा हडप करणारे असं सरकार आहे आणि या सरकारला आता सत्तेहून खाली खेचा असं आवाहन केलेलं आहे. आणि उन्नाव या ठिकाणी झालेल्या प्रचंड जाहीर सभेमध्ये मायावतीने केलेलं वक्तव्य, त्यामुळं जे हरियाणामध्ये वातावरण निर्मिती झालेली आहे त्याला तोड नाही. राखीव जागांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल आणि त्या निकालामध्ये समाजाचं, मागासवर्गीय समाजाचं वर्गीकरण आणि क्रिमीलेयर हा मुद्दा सुप्रीम कोर्टानं लावून धरला आणि हा मुद्दाच होत नाही. हा मुद्दा म्हणजे मागासवर्गीयांच्या जागा संपवण्याचा केंद्र सरकारचा डाव आहे अशा शब्दात टीका केली आणि आगामी दोन हजार चोवीसच्या हरियाणा विधानसभेमध्ये ही त्यांना जागा दाखवून द्या, आपलं मत ही बहुजन समाज पार्टी आणि इनालो गठबंधनला द्या असं त्यांनी केलेलं आवाहन. आणि त्या प्रसंगी चौताला देवीलाल यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित या सभेमध्ये ओमप्रकाश चौताला यांचं देखील भाषण झालं आणि त्यांनी जाट समाजाला देखील आवाहन केलं की जाट आणि दलित एकत्र आले तर हरियाणामध्ये आपली सत्ता येऊ शकते. आणि त्या दृष्टीनं ही जी सभा झाली आणि त्या सभामध्ये जो वातावरण निर्मिती झाली त्यामुळे हरियाणामध्ये आय दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण निर्मिती झालेली आहे. मागासवर्गीय समाजाने त्या मागील दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घटनेचा बदल होणार आणि घटना धोक्यात आले म्हणून त्यांनी काँग्रेसला मतदान केलं, पण या वेळेला राखीव जागा धोक्यात आलेल्या आहेत, त्यामुळे बहुजन समाज पार्टीला मतदान करणं आवश्यक आहे. मान्य कांशीराम यांच्या विचारधारेवर बहुजन समाज पार्टी आता चालू लागलेली आहे आणि त्याचा प्रभाव पडायला लागलेला आहे. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दलित आणि जाट कॉम्बिनेशन एकत्र येऊन आगामी निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी सरकार बनवेल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. इनालोचे कार्यकर्ते आणि बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोठा उत्साह निर्माण झालेला आहे आणि कधी नव्हती एवढी हरियाणामध्ये आता बहुकोणी चतुर्कोणी निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी आणि इनेलोचं गठबंधन चांगली कामगिरी करेल अशी एक अपेक्षा आहे. बघूया आता आगामी निवडणुकीमध्ये कशा प्रकारे मागासवर्गीय समाज रिॲक्ट होतो, जाट समाज रिॲक्ट होतो आणि जाट आणि दलित कॉम्बिनेशन जर एकत्र झालं तरी चाळीस टक्के मतं होतात आणि हरा हरियाणा विधानसभेमध्ये ज्या काही निवडणुका आहेत तिरंगी चौरंगी होणार आणि त्यामध्ये इनेलो आणि बहुजन समाज पार्टी चांगल्या सीट मिळवतील याबद्दल दुमत नाही. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.